नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक पंचवीस जानेवारीपासून आमरण उपोषण. मौजे धनेवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील गट क्रमांक अडोतीस ड अनुक्रमे वादग्रस्त फेर क्रमांक आठशे ऐंशी वरील फेर आक्षेप असताना सदरील रावराजुर सज्जाचे तलाठी गजानन रामचंद्र शिंदे व मंडळ अधिकारी श्री राजकुमार रामराव चिकटे यांनी आमच्या आक्षेप चुकीच्या पद्धतीने निकाली काढून फेरची नोंद घेऊन न्यायिक तत्वाचा भंग करीत पैशाच्या जोरावर फेरची नोंद घेतल्यामुळे सो सुलोचनाबाई रामराव डोंगरे वय अठ्ठावन्न वर्षे दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीसपासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. उपोषणकर्त्या सुलोचनाबाई रामराव डोंगरे, मौजे धनेवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील ह्या रहिवासी आहेत. त्यांना त्यांच्या हिश्श्याची जमीन मिळावी यासाठी ते जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत.
पार्टी ऑफ इंडिया आटोले गट शाखा पालमच्या वतीने जे उपोषण पंचवीस जानेवारीपासून आमची ताई डोंगरे ह्या उपोषण करत आहेत. ह्या उपोषण करण्याच्या पाठीमागं पार्श्वभूमी ही आहे की काय नाव तुमचं? राम तुकाराम डोंगरे व सुलोचना तुकाराम डोंगरे हे उपोषणाला बसलेले आहेत. यांचं असंही मागणी आहे कलेक्टर साहेबाकडे की राम तुकाराम डोंगरे यांचे भाऊ अशोक तुकाराम डोंगरे यांनी फसवेगिरी करून यांची साडेतीन एकर जमीन हडप केलेली आहे. या जमिनीचा वाद रा, राम डोंगरे यांनी पालमचे मंडळ अधिकारी साहेब यांच्याकडे ही आक्षेप मागणी केली, एक ॲप्लिकेशन दिलं की ही जमीन अशोक तुकाराम डोंगरे यांच्या मुलाच्या नावाने लावू नये, परंतु पालम तहसीलचे मंडळ अधिकारी व तलाठी यांनी पैशाच्या जोरावर ही जमीन अशोक तुकाराम डोंगरे यांच्या मुलाच्या नावाने लावण्यात आलेली आहे. परंतु हे चुकीचं असल्यामुळे राम तुकाराम डोंगरे आणि अशोक तुकाराम डोंगरे हे दोघे भाऊ असल्यामुळे ही जमीन आईच्या नावावर होती, ती या दोघा भावाच्या नावावर ती जमीन यायला पाहिजे होती. परंतु अशोक तुकाराम डोंगरे यांनी एक फसवेगिरी करून आपल्या मुलाच्या नावाने ही जमीन लावण्यात आलेली आहे. हे चुकीचे असल्यामुळे ही जमीन या दोघा भावामध्ये आपसामध्ये वाटणी व्हावी आणि दोघांना दोन हिस्से देण्यात यावी अशी मागणी आहे. आणि ही मागणी कलेक्टर साहेबांनी मान्य करून तुकाराम राम तुकाराम डोंगरे व सुलोचना राम डोंगरे यांना न्याय देण्यात यावा. यांना आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जाहीर पाठिंबा आहे आणि मी इथे थांबतो.
ठीक. हां,
ते लहान्या भावाचं नाव अशोक तुकाराम डोंगरे. तर ते स- सर्व्हिसला आहे सिव्हिलमध्ये. हे पैशाच्या जोरावर हे फेर क- करून घेतला आहे आणि पुतण्याच्या नावानं सातबारा तयार केला आहे. त्याच्यामुळे ते आमच्या माझ्या कल्पना नसल्यामुळे आम्ही मुद्दाम बसलो आहे उपोषणाला.
तर तुमचं काय काय म्हणणं आहे तुमचं?
आमच्या आम्हाला दोन दोन मुलीच आहेत, त्याला दोन मुलंच आहेत.
हां,
तो तुला काय करायचे जमिनीला? म्हणून ते त्याला ते असं तुला पैसा असल्यामुळे ते त्यांच्या नावानं करून घेतला आहे.
तर आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे, आमच्या नावानं करून द्यावा शेती.
शेती तुमची आहे का त्याची?
नाही, शेती दोघाची बी आहे. आता ते साडेतीन एकर आहे ते आणि ते वडिलोपार्जित आहे.
किती एकर आहे सगळी? हां,
हां, ते नाही माघारी त्यानं कारभार केला आहे.
बर, मग तुम्ही निवेदन दिले असते मग.
दिले ना, प्रयत्न निवेदन दिले. ते ह्याच्या एस डी ऑफिसला आहे दिले, लोक दिले, पोलिसला दिले, सांगितले, कल्पना दिली आणि ऑफिसला सुद्धा सांगितले, ते दिले आहे.
हां हां हां,
आता नाही बसलो आहे.
ठीक आहे, सांगा. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.